नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर वारंवार मुंग्या होत असतील, कुठलाही पदार्थ सहज किचनवरती ठेवल्यानंतर त्याला मुंग्या होत असतील तर त्या मुंग्यांपासून तुम्हाला सुटका हवी असेल तर मी आज तुम्हाला एक साधा सोपा उपाय सांगणार आहे. तर या इथं तुम्हाला खिडकीमध्ये मुंग्या दिसत आहेत, ह्या आहेत काळ्या मुंग्या. काळ्या मुंग्या तेवढ्या त्रासदायक नसतात, परंतु जर आपण एखादा पदार्थ ठेवला आणि त्याला जर मुंग्या लागल्या तर तो पदार्थ म्हणजे फेकून द्यावा लागतो किंवा मग तो खराब होऊ शकतो किंवा तो न खाल्लेला कधीही आपल्या आरोग्यासाठी चांगला असतो. तर काळ्या मुंग्या तेवढ्या त्रासदायक नसतात, परंतु लाल मुंग्या जर आपल्याला चावल्या तर त्या ठिकाणी छोटीशी एक म्हणजे अशी गाठ बनल्यासारखी होते आणि खूप जास्त वेदना होत असतात. तर मुंगी कुठल्याही प्रकारची असू द्या, ती घालवण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी आज एक सोल्युशन सांगणार आहे. साधारणतः एक कपभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे व्हिनेगर ॲड करायचं आहे आणि ज्या ठिकाणाहून मुंग्या वारंवार येतात त्या ठिकाणी तुम्ही हे व्हिनेगरचं पाणी शिंपडायचं आहे किंवा तुम्ही स्प्रे करून घ्यायचं आहे. याच्यामुळे तुमच्या घरामध्ये मुंग्या येणार नाहीत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये मुंग्या असतील त्या ठिकाणी तुम्ही लाल मिरची पावडर टाकायची, याने देखील तुमच्या घरामध्ये मुंग्या यायचं थांबणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.